नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. जिल्हा सहकारी बँकांमध्ये पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा जमा करता येणार, मात्र नोटा बदलून देता येणार नाहीत, राज्य शासनाचा निर्णय. बँक आणि एटीएम मधून पैशांचं वितरण सुरळीत व्हायला किमान दोन ते तीन आठवडे लागतील. लोकांनी संयम पाळावा आणि गरज असेल तरच बँकांमध्ये रांगा लावाव्यात, सरकारचं आवाहन. अखेर उसाला भाव न मिळाल्यानं सांगलीचा ऊस निघाला कर्नाटकात. कर्नाटक राज्यातील कारखानदारांनी उसाला जादा दर दिल्यानं शेतकरी वळला कर्नाटककडे. इचलकरंजी इथं खंजिरे औद्योगिक वसाहतीमध्ये रामकुंज वेअरहाऊस या सूत गोडाऊनला भीषण आग, अठ्ठावीस कोटी रुपयांचं नुकसान. आणि पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा चलनातून रद्द केल्यानंतर दोन दिवसात धामधुमीत सोन्याचे दर पुन्हा एकदा उतरले. प्रतितोळा तीन हजारानं सोनं झालं स्वस्त.